सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर श्री बालाजी मंदिरात माहेश्वरी बांधव व महिला वर्गाच्या वतीने श्री महेश तथा शंकराचे मनोभावे पूजन करण्यात आले. त्यानंतर शहरातून पालखी शोभायात्रा मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली आहे. सायंकाळी भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा काढण्यात आली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान महेश यांची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. डीजेवर भक्तिगीत वाजवीत मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे माहेश्वरी युवा पिढी महिला वर्गाचा उत्साह काही औरच होता. चौका चौकात गरबा नृत्य करण्यात आले, फुगड्या खेळण्यात आल्या. भगवान महेशाच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवनकुमार भूतडा यांच्या हस्ते मुख्य पूजन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी भव्य अशी सवाद्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी माहेश्वरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर माहेश्वरी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. या पवित्र उत्साहात माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवनकुमार भूतडा, सचिव सुनील कचोलिया, उपाध्यक्ष गणेश भूतडा, कोषाध्यक्ष प्रितेश भूतडा, महेश युवा मंचचे अध्यक्ष धनेश मुंदडा, सचिव प्रेम सोनी, तर माहेश्वरी महिला मंडळाचे अध्यक्षा सौ शीतलताई भूतडा, सचिव हेमा मालपाणी, उपाध्यक्षा शीतल सोनी, कोषाध्यक्ष सुवर्णा मंत्री आदींनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश सारडा, मालपाणी भूतडा, सोनी मुंदडा, उपाध्याय कासाट चांडक, कचोळे, नागोरी लड्ढा, मंत्री भट्टड आदी समाज बांधव सहभागी होते. ठिकठिकाणी महिला सुवासिनींनी पालखीचं औक्षण केलंय. व्यवसाय बंद ठेवून माहेश्वरी समाज बांधव भगिनी उत्साहात सामील झाले होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.